रांजणी तालुका कवठेमहांकाळ येथील ड्रायपोर्ट प्रकल्पासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट, लवकरच उच्चस्तरीय बैठक घेण्याचे आश्वासन. आज मंत्रालय मुंबई येथे राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेऊन रांजणी तालुका कवठेमहांकाळ येथे प्रस्तावित ड्रायपोर्ट प्रकल्पासंदर्भात सविस्तर निवेदन सादर करण्यात आले. या भेटीत सदर प्रकल्पाची सद्यस्थिती, सरकारच्या यापूर्वीच्या घोषणा, उपलब्ध जमीन, प्रकल्पामुळे तयार होणाऱ्या रोजगाराच्या संधी, दळणवळणाच्या सुविधा यासह सर्व संबंधित मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. रांजणी येथील ड्रायपोर्ट हा राज्य सरकारच्या दृष्टीने एक आयकॉनिक प्रकल्प असून या प्रकल्पाच्या पूर्ततेसाठी आशियाई बँकेकडे प्रस्ताव तयार करून पाठवण्याचे निर्देश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी संबंधित विभागांना दिले. या महत्त्वपूर्ण भेटीवेळी जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर हे देखील उपस्थित होते. त्यांनी सदर प्रकल्पामुळे कवठेमहांकाळ व जत या दोन्ही तालुक्यांना मोठा लाभ होणार असल्याचे मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून दिले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी या प्रकल्पाकडे स्वतः लक्ष देणार असून लवकरच या संदर्भात उच्चस्तरीय बैठक घेण्याचे आश्वासन दिले, अशी माहिती प्रसार माध्यमांना संदीप गिड्डे पाटील, प्रदेश सरचिटणीस, भाजप किसान मोर्चा महाराष्ट्र यांनी दिली. Artha Rajya News मराठीसाठी कवठेमहांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट. Artha Rajya न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.